लालवंडी येथे भंडाऱ्याची आंबील खाल्ल्याने शंभरहून अधिक जणांना विषबाधा. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील लालवंडी गावात विषबाधेची घटना घडली असून महादेवाच्या भंडाऱ्यातून हा सर्व प्रकार घडला आहे. या घटनेत शंभरहून अधिक जणांना उलटी मळमळ होत असल्याने नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. बुधवारी रात्री लालवंडी गावात महादेवाचा भंडारा होता. भंडाऱ्यात आंबील बनवण्यात आली होती. आंबील खाल्ल्याने गावातील अनेकांना बुधवारी मध्यरात्री उलटी मळमळ चक्कर येण्याचा त्रास सुरू झाला. यामुळे रुग्णांना तातडीने नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या घटनेमुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले होते. परंतु या सर्वांची प्रकृती स्थिर असून असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आज लालवंडी गावातून एकूण शहाऐंशी पेशंट फूड पॉयझनिंगसाठी म्हणजे संडास, उलटी आणि पोटामध्ये दुखणे असे कंप्लेंट घेऊन आमच्याकडे आले होते. त्यापैकी आम्ही सगळ्यांना इथे ॲडमिट करून ट्रीटमेंट दिली. बारा पेशंटला आम्ही पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नांदेड येथे रेफर केले. बाकीचे पेशंट जे ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
किती वाजता सर हे तुम्हाला कळालं?
हे साधारण सकाळी साडेतीन ते चार वाजेपासून आमच्याकडे पेशंट यायला सुरुवात झाली.
आपल्या काय पेशंट आहे?
सध्या नाही आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. आपल्याकडे जे ॲडमिट आहेत त्यांचीच प्रकृती स्थिर आहे.
गावामध्ये अजून लालवंडीमध्ये काय
हां, गावामध्ये आम्ही इथल्या तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा प्रशासनाला हे बाब कळवली. त्याच्यानंतर त्यांनी तिथे मांजरम पी एस सी अंतर्गतची डॉक्टर आणि स्टाफची टीम तिथे पाठवली आहे. त्या गावामध्ये त्यांच्यामार्फत सर्वे करून तिथे ही साथ आटोक्यात येईपर्यंत त्यांनी टीम ठेवणार असल्याचं कळवलं.
काय आणि कशामुळे हा झालेला प्रकार आहे?
अ, माझे नाव डोपेवाड विद्या दिगंबर. अ, काल आमच्या शेतामध्ये भंडारा होता, त्यामुळे आमची तब्येत थोडी बिघडली. आम्ही शेतामध्ये भंडारा खाल्लो होतो, त्याच्यामुळे तब्येत बिघडली आणि रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन ॲडमिट झालो.
हम्म. काय काय होतं भंडारा?
अ, भात, वरण, खीर आणि आंबील होती.
केव्हा तुम्हाला केव्हा त्रास जाणवला?
अ, रात्री बारापासून आम्हाला त्रास जाणवला.
काय काय त्रास झाला?
अ, उलट्या झालेत आणि पोटामध्ये त्रास होऊ लागला, संडास, उलट्या असं.
हम्म. हं. आता कशी मग तब्येत?
नाही, आता चांगली आहे.
ठीक आहे.
हो, ठीक आहे.
दिगंबर गंगाधर डोपेवाड, राहणार लालवंडी. तर आमच्या शेतामध्ये एक महादेव मंदिर आहे. ते सगळे शेतकरी मिळून आम्ही दरवर्षीप्रमाणे एक आंबली करता आणि तिथं काहीतरी भात वरण असं शिजवता भंडारा म्हणून.
भंडारा.
आणि.